नमस्कार मंडळी, Odh Gavakdchi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नारळाच्या झाडावर कसे चढायचे. आमच्या वाडीतील श्री काशीनाथ घावळे उर्फ काशांना नारळाच्या झाडावर चढण्यात तर पटाईत आहेत आणि ते या व्हिडिओमध्ये दिसतीलच. बघूया ते कोणत्या पद्धतीने नारळाच्या झाडावर चढतात. या व्हिडिओमध्ये दिसत आहेत नारळाच्या झाडाच्या काही अंतरावर वरती जाण्यासाठी खाचा मारल्या आहेत. खाचा यासाठी मारल्या आहेत, वरती झाडावर चढताना आपले पाय तिथे चांगले रोवून ठेवू शकतो, त्यामुळे झाडावर चढताना सोपे व सोयीस्कर जाते. चला तर मग पाहूया.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.